आपण त्याला पर्सनॅलिटी असं म्हणतो. आणि अनेक वेळा तो रूढ होऊन गेला आपल्या भाषेमध्ये. काय पर्सनॅलिटी? एखाद्या माणसाला बघितल्यानंतर, एखाद्या व्यक्तीला बघितल्यानंतर, ती स्त्री असो पुरुष असो, आपण म्हणतो काय पर्सनॅलिटी. पण खरं म्हणजे ही त्याची पर्सनॅलिटी नाही आहे. पर्सनॅलिटी या शब्दाचा जो खरा अर्थ आहे तो असा आहे, पर्सन अधिक त्याची क्वालिटी
वाह वाह.
Equal to personality.
ये.
मला जर पर्सनॅलिटी असेल तर काय क्वालिटी आहे माझी? माझी काहीतरी व्यक्तितत्व आहे ना ते. व्यक्तिमत्व म्हणजे त्या व्यक्तीचं तत्व
हं.
आणि पर्सनॅलिटी म्हणजे त्या व्यक्तीची क्वालिटी. अजून तर तुम्ही काहीच पाहिलं नाही, त्याला फक्त बाहेरूनच बघितलं.
हं.
आणि अनेक वेळा आपल्याकडं ज्या परंपरा चाललेल्या आहेत त्या अजूनही बदललेल्या नाहीत. म्हणजे मुलाला लग्न करायचं असेल तर मुलगी दाखवली जाते आणि ती पद्धतही तशीच आहे परत, की मुलाला मुलगी दाखवायची. अजून मुलगी मुलाला बघायला गेलेली नाहीये किंवा जात नाहीये, अजून तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचंय.
हं, हं, हं. हं.
आणि मग मुलगा जो काही आहे तो प्रश्न मुलगा विचारणार आहे, मुलीला अजून प्रश्न विचारायचा हक्क नाहीये, काही अपवाद असतील त्या. आणि मग पुढे खूप महत्वाची गोष्ट आहे की कशी कशी आहे मुलगी, त्याला त्याचे मित्र विचारतात, नातेवाईक विचारतात, आणि तो म्हणतो रंगारूपात खूप छान आहे.
हं.
ग्रामीण भागात आता एक शब्द पोहोचलाय, मुलगी लई फास्ट आहे. आता ती नेमकी कशात फास्ट आहे ते नंतर कळतं.
वा.
ते रंग गोरा पान, नाकी डोळे छान आहे,
अ,
पुढचं तुम्हाला माहिती, तरुण पण आलेलं आहे म्हणून तर लग्न व्हायला चाललं.
त्यात आलं तरुणपण मिरवायला.
आणि हा रंग जेव्हा खऱ्या अर्थानं ती आल्यानंतर दाखवते
हं.
तेव्हा मग कळतं की चला बसलं गड्या,
वा वा.
हिनं तर तो पुस्तक दाखवतो.
बढिया बढिया दादा.
आणि मग रंग का भंग जमा हो चकाचक,
हम्म.
रंगाचा भंग होऊन जातो. याचं कारण असं आहे की बहिर्गत व्यक्तिमत्व बघून घेतलेला निर्णय.
हम्म.
काही माहित नाही आपल्याला त्या मुलीविषयी आणि आपण निर्णय घेऊन टाकतो. मित्र हो, शिक्षणाच्या संदर्भामध्ये विचार करत असताना एक महत्वाची गोष्ट आपण खूप वेळा विसरून जातो की माझी स्ट्रीम म्हणजे मी आर्ट्सचा आहे, कॉमर्सचा आहे, सायन्सचा आहे, ह्याच्यापेक्षा जगण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, उभं राहण्यासाठी, व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी भाषा अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, हे आपल्या लक्षात येत नाही.
बिलकुल.